तर बघा आता संध्याकाळचं टायमिंग झालंय आणि मी इकडं आले प्रियांका ताईंच्या घरी. तर मला सकाळ धरून आज कामं पण पटापटा झाली, आवरली सगळी. ती म्हणलं आता झोप चांगली झाली मस्तपैकी, म्हणलं आता जावत. आणि घरी पण ह्यांनी पुढंच उभा आहे आणि तिकडं बघा मला कोण म्हणलं तुम्हाला
म्हणलं काकी आली, मी इकडं बघायला लागले, माहीतच नाही पुढं आहे.
भारी बघा. <laughs> त्या सामा भाऊजींना चिडवतात ती बरोबर आहे, काही चुकत नाही भाऊजींचं. तर बघा लेकरं कृष्णा पिहू सकाळी जी लाईट गेली होती, लाईटच नव्हती आज घरात जास्त करून, तर लाईट गेली होती लय उशिराने लाईट आली. मग तिथनं आले की मी भाज्या ती बनवल्या सगळ्या, बारीक किती केल्या, ह्यांनी आंघोळ ती केली, ह्यांना दिलं जेवायला ती. आणि ह्यांनी जी गेलं ती आलंच नाही. मग ते आज <laughs> एकटे डिसेंबर आहे त्याच्यामुळं म्हणलं खरं काय, म्हणलं या लवकर, म्हणलं हा येतो, म्हणलं मी चालले, मला काही कर म्हणा आता म्हणलं.
काय म्हणा इरबळ पोरं तुझ्यापाशी सोडायला पाहिजे होती, विचार असं आताच वैतागल्या
<laughs> मग का सोडले नाहीत.
मग आता तास झालं निघाल्यात पोरं, येऊ दे ना खाली.
तर इथं पिऊ खाती बिस्किट, मी दिसली की थोड्या ऍड करते हे पिवड्या. हा दादा कुठे आपला? दादा कृष्णा कुठे? कृष्णा कुठे? कशी बघती बघा की ताय टक्कच लावत. काकीला वैताग दिला का? वैताग दिला का होताय
तिने नाही दिला
अ ताई. आज एकट्या स्टेशनवर पार्टी.
पार्टी, माझी पार्टी निघली सकाळपासून. विचार आत्याला इथं पार्टी चांगलीच काढली पोरांनी. एकदा पोरींनी टाकला जारचं हे पाणी एकात आणलं, ते जार भळा भळा तिकडं बाथरूम पर्यंत लोंडा घेतला, ते पुसला पुसलं की अं, हे केलं झाडलं, म्हणजे ते कचरा होता पाण्यात कचरा म्हणून डायरेक्ट पुसून घेतलं. झाडलं की पोरांनी भात हिथनं सुरुवात केली त्या हॉलपर्यंत दारापर्यंत, परत ते पुसलं, सात वेळा झाडून काढलं, तिथंच पार्टी निघाली. परत किचनवर राडा.
आवई काय साखर म्हण, दूध, हा दूध चहा केलाय मी इथं गॅसवर. हा गॅस, गॅस कुठे? गॅस
पातीला म्हण- पातीला म्हणायला पाटील पाटील करते लय भारी म्हणते, पाटील पाटील करते.
पातील, पातील. हा म्हण की कॅमेरा चालू केले की बोला. पातील, दूध, साखर, चहा पावडर, चहा पावडर, बुकनी.
मिक्सर.
तूच म्हणा नुसती, मी ऐकते म्हणा. काय बेवड्या मला ना तुझं बघ, मी ऐकते.
हा फ्रीज. हा फ्रीज आहे फ्रीज. रॅक रॅक. तर आमची पिहू बघा सगळं घरातलं जे आहे ना त्याचं सगळं बोलती जसं येईन तिला तसं. तर आता पिहू दाखवणार आहे बघा बोलून. हाय पिवड्या, मिक्सर कुठे आहे? मिक्सर मिक्सर व्हेरी गुड. पातील पातील कुठे आहे? हा पातील. जिरी, मोहरी, डाळ, मूग, हा तेलाचा डबा, तेलाचा डबा, तू उभा राहिलेली डबा, ती गॅसची टाकी या मन बर, गॅस, बिस्किट, आणखीन काय वा? फ्रीज, नारळ, ज्वारी, बाजरी, गहू, गरा, पोहे पोहे, बटाटा. हा चल मला पण आठवण जेवढं येते तेवढं. बटाटा मनकी बटाटा, वांग. पिहो पिहो बोल की वांग. बरे हा फळांची नावं सांगते. केळ, आंबा, सफरचंद, द्राक्षी, मोसंबी, आणखीन काय, स्ट्रॉबेरी, माळव, माळवामध्ये कांद्याची पात, पिवड्या, कोथिंबीर. पिहो पिहो इकडे बघ की, कोथिंबीर. हा हा बोल की कोथिंबीर. पिवड्या म्हण. मुगाची डाळ. गेला मुड आतापर्यंत लय भारी बोलत होती. पिवड्या घड्याळ, इकडे बघ की पिहो, घड्याळ.
टीव्ही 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 सुतुळी सुतुळी म्हणतात तिला. आणि ही बाजरी या बाजरी. आणि आणि हे ठीक येत, ह्याच्यामध्ये आहेत बघ मसाले. मसाला म्हण, मसाला मसाला, कांदा कांदा, चपाती, भाकर, भात भात, तांदूळ, मटकीची डाळ. पिवड्या पिहू मटकीची डाळ, तुरीची डाळ, हरभऱ्याची डाळ, हरभरा, ती सुतुळी म्हणतात. सुतुळी सुतुळी. तुझं गोट कुठे आहे? तुझं गोट, हा व्हेरी गुड. तुझं गळ्यातलं, हा आ, कानातलं, तुझं कानातलं, हा हाय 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 हाय. तुझं नाक कुठे आहे? Very good. डोळा, व्हेरी गुड. होट कुठे आहे तुझं? होट होट. दात कुठे आहेत? दात, व्हेरी गुड. जीभ कुठे आहे? जीभ जीभ, व्हेरी गुड. कान, हा. डोकं कुठे? डोकं, हा. केस केस आहेत का डोक्याला? हा आहेत आहेत. नाही. पाय कुठे तुझा? पाय पाय, हात हात. थांब मी आजीला चहा घेते मग तुला बोलते बर का पिवड्या. चहा देऊ का प्यायला? नाही प्यायचा? दूध देऊ का प्यायला? दूध बनायचं राहिलं मन बरं का म्हणली. थांब मी तुला हा चहा चहा. ओ काय राहिलं आणखीन? कुकर. भांड्यांची पण नावं सांगते तुला पिवड्या, भांड्यांची पण नावं सांगते.
ते हाणते कचा कचा
दुर्गा,
हाणामारी करतात, लय वाईट आहे दोघं पण.
राधा कधीपासून माया करायला लागले?
ते पडलाय का मागाशी गुडघ्या, त्याला मुका मार लागला, इथं पडलाय डायरेक्ट.
कस काय? चल
तो थांब, मी म्हणते उलट उद्या सकाळ झालं इरबळ. आता आजी आहे, लेकर आहे, तर खेळलास की तिथे जाऊन.
चल की. तर पिहू बघा मस्तपैकी चालते, एकदम पळते. आणि ओमाला पण घेतलं बघा, आणि राधा पण आणि कृष्ण मोहन पळतात.
अंगावर गादी अंगावर येते.
ती होय. आणि मग शि- पिशवी पाडची की तुला मोकळं चालायची पंचायत.
आता मग पळत होती चांगली तुरु तू. चलायचं.
आता मोकळं चालायची पंचायत, हे वाढायची का?